मित्र हो, श्रावण महिन्यामधील जे अमावस्या येते त्या अमावस्याला दरवर्षी पोळा असतो आणि हा पोळा म्हणजे शेतकऱ्याचा आवडता सण. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि बैल हा त्याचा एकमेव शेतकऱ्याचा राजा आहे. आणि हा जो बैल पोळा आहे यावर्षी म्हणजे 2025मध्ये हे जो पोळा आहे हा पोळा एका रोगामुळे लंपी हा आजार चौकडं पसरल्यामुळं पोळ्यामध्ये हा आजार कोण्या बैलाला होऊ नाही, कारण हा संसर्गजन्य रोग आहे आणि होतापर्यंत पोळ्यामध्ये बैल उभे राहतात आणि त्यावेळेस बैल बैलाला खेटतो. म्हणून या बैला एखाद्या बैलाला जर लंपी आजार असेल तर दुसऱ्या बैलाला लंपी होऊ शकते. म्हणून हा पोळा जो आहे हा यावर्षी शासनाच्या आदेशानुसार घरोघरी भरवण्यात आलेला आहे. आता बघा, हा हे इथे ही जोडी आहे, हे घरच्या घरीच पूजा केलेली आहे आणि पूजा करून नैवेद्य जो आहे तो घरीच दिलेला आहे नैवेद्य. हे सगळे शेतकरी इथे या ठिकाणी थांबलेले आहेत आणि सर्व बैल मात्र यावर्षी घरोघरी घरोघरी पूजा केलेली आहे बैलांची. सामूहिक पोळा जो असतो तो यावर्षी वढव या गावामध्ये कॅन्सल आहे. तुमच्या गावातही लंपी आजार होऊ नये म्हणून तुम्ही बी सुद्धा हा व्हिडिओ जर पाहिला असेल तर नक्कीच पोळा हा घरच्या घरी साजरा करा मित्र हो. आता या ठिकाणी सार्वजनिक पोळा ज्या ठिकाणी भरतो तिथं मंगलाष्टके होतात, पण इथे बी सुद्धा घरी पोळा भरल्यामुळं मंगलाष्टके होणार आहेत. हे आमचे नागरे मामा मंगलाष्टके म्हणतील.
ते खिलार घ्या पलीकडे.
अशा प्रकारे हा गल्लोगल्ली पोळा भरलेला आहे, जेणेकरून लंपी आजारापासून बैलांचं संरक्षण होईल. मित्र हो, कसं काय तुम्हाला हा व्हिडिओ वाटला आणि खेड्यागावातील हा पोळा तुम्हाला कसा वाटला? तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करण्याचं मात्र विसरू नका मित्र हो. शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका.